श्री दत्तगुरूंची योगपत्नी अनघा देवी. कोण आहे अनघा? अनघा अष्टमी व्रत जाणून घ्या संपूर्ण माहिती. दत्तगुरू हे श्रीराम श्रीकृष्ण यांच्याप्रमाणे गृहस्थाश्रमात फार कमी राहिले. अनेकांना माहीत नाही की दत्तगुरूंचा विवाह झाला होता व त्यांना 8 पुत्र होते. दत्तगुरूंची पत्नी होती योगपत्नी अनघा हे तिचे नाव. दत्तगुरू हे वैराग्यसूचक संन्यासी होते. दत्तांना अनघ असे नाव आहे. दत्त हे गृहस्थाश्रमी नव्हते, परंतु त्यांना पत्नी मुले होती. त्यांचे 8 पुत्र म्हणजे अष्टयोग सिद्धी होय. माता अनघाविषयी अनघ म्हणजेच दत्तगुरू सांगतात की ही देवी म्हणजे लक्ष्मी देवीचे प्रतिरूप आहे. अनघा देवीचे स्वरूप हे दिव्य मातृत्व स्वरूप आहे. 3 देवतांचा आधार असणारी ही त्रिशक्ती स्वरूपिणी म्हणजे माता अनघा आहे. महासरस्वती, महालक्ष्मी व महाकाली आहे. ती महासरस्वती, महालक्ष्मी व महाकाली आहे. दत्तगुरू म्हणतात, अनघा हे वामभागात धारण केलेले माझे शक्ती स्वरूप आहे. अनघा ही दशविद्या स्वरूपिणी आहे. तिची आराधना केल्यास अष्टसिद्धी प्राप्त होऊन दशमहाविद्येचे फळ प्राप्त होईल. दत्तगुरू सांगतात की लक्ष्मी देवीचे प्रतिरूप असणाऱ्या अनघा देवीत राजराजेश्वरी, महालक्ष्मी, महाकालीची सर्व लक्षणे असून ती विष्णुरूप असून माझ्यात म्हणजे अनघात एकरूप आहे. अघ म्हणजे पापे नाहीसे करणे होय, तर अनघ म्हणजे भक्तीने ज्याला वश केले असता सर्व पापे नष्ट होतात, त्यामुळे जग निष्पाप होते. आणि पाप नाहीसे करणारी तिथी म्हणजे अष्टमी तिथी. अनघा अष्टमी हे व्रत मार्गशीर्ष व माघ कृष्ण अष्टमीस किंवा प्रत्येक महिन्याच्या कृष्ण अष्टमीस केले तरीही चालते. हे व्रत सकाळी किंवा संध्याकाळी स्नान करून करावे. व्रताच्या दिवशी फलाहार अथवा उपवासाचे पदार्थ खावेत. सायंकाळी आरतीनंतर भोजन करावे. या व्रताने सर्व पाप निरसन, दारिद्र्यनाश होऊन त्याला दैवी संपत्ती, अष्ट ऐश्वर्य लाभ व सर्व सुखप्राप्ती होते. सर्व पुण्यकर्म फळांची प्राप्ती होते. मनोकामना पूर्ती, सर्व रोग निरसन होऊन 7 जन्म आरोग्य लाभ होतो. कुमारिकांना सद्गुणी वर प्राप्ती, स्त्रियांना सौभाग्य लाभ होऊन त्यांची कुटुंब संतती वाढते. सुखशांती, सर्वत्र कल्याण होते. गुरुदेव दत्त.